गोळ्या उठे ठेव फण नाही तुझ्या तिरडीचाच बाबू बांधीन बघ जिथं असेल तिथं. हा काय बाई येऊ नये, नको नको केलंय मला या उन्हाने नुसतं. आई सावलीतली फुलवरच वाडा नाही, अर्ध नुसतं पीक असंच राहिलंय. काय करा, डोकं चालत नाही. मरत तिकडं असं आपलं निवांत. आमचं हे ध्यान कुठं गेलंय काय माहिती आज सकाळपासनं. काय करावं आता? कोणाचा phone आला बाया? उचलूनच बघते. हॅलो हॅलो,
हाँ.
हा कोण बोलतय?
कौन? हाँ, कौन काशी बात कर रही है क्या?
हाँ हाँ, मैं काशी काशी. तुमको क्या काशी करने का है?
नहीं, काशी नहीं करने का. तुम्हारा मर्द किधर गया?
अरे कोण बोलालीस? माझ्या मर्दापाशी काय काम आहे का तुझं सटवे?
सुनो ना.
आता गं बया. हॅलो,
हाँ.
काय झालं?
तुम्हारा मर्द बहुत बदमाश है.
ओ काय झालं, काय केलं बया? कोण बोलती तू बया? रडायला लागली बया. अगं रडू नको रडू नको, काय झालं सांग बया, काय केलं बया नवऱ्यानी तुला?
मैं भाभी बात कर रही हूँ, नदीमा भाभी.
अगं भाभी असू नाही तर भाभी असू नाही तर बॉबी असू, काय झालं मला ते सांग तोंडवाशी.
ऐसा मत बोलो ना, तुम भी औरत हो, मैं भी औरत हूँ.
ए बाई ठेवते मग मी phone, डोकं नको खाऊ मा.
मत रुको मत रुको, मैं बोलती हूँ, सुनो सुनो, तुम्हारा मर्द बहुत बदमाश है. तुम्हारे मर्द की वजह से मैं ना उनके बच्चे की माँ बनने वाली हूँ.
काय? अयो ए बाया कोण बोलती तू?
मैं नदीमा भाभी बोल रही हूँ, नदीमा भाभी.
मेरा मर्द का ऐसा है क्या, कुछ भी बोल रही? कैसे? अरे इधर 4 साल हो गए मेरी शादी को, अभी तक हमको बच्चा नहीं हुआ और तुझे कैसे बच्चा हुआ गा सटवे?
अरे, तुमको मालूम है कि तुम्हारा मर्द 2-4 दिन पहले मार्केट यार्ड आया था?
कब?
आया था, कोबू लेके आया था, कोबू.
कुबू? हाँ भैया, कुबू घेऊन गेले होते मार्केट यार्डला. हाँ, वो कोबी का और तुम्हारा क्या संबंध है भैया? फिर भी वो मार्केट यार्ड गया था.
अरे, उसका गोभी किसने लिया नहीं, फिर वो मेरे घर के पास आया और मुझे पानी मांगा. तो मैं वो पानी पीने का पानी उसको दिया, तो उसने मेरा हाथ पकड़ लिया और फिर मैं उसके बच्चे की माँ बन गई हूँ.
आ गए फुकने. हाँ, पानी दिया और बच्चे की माँ बन गई, ऐसा कैसा होता है? मेरे को येड़ा मत बनाओ, मेरे को अच्छा हिंदी समझता है.
अरे, तुम काशी हो ना, तुम काशी रहेंगी. तुम्हारा मर्द बहुत डेंजर है.
आता तुला सांगते इज्जतीत हा? माया वाटत जाऊ नको हा, नाहीतर का नाही माझ्यासारखी बाई कोण नसल बघ. हा, तुला गुढीत सांगते मी.
अच्छा, वो बात छोड़ो, मुझे कुछ लेना देना है तुम्हारा और तुम्हारे मर्द का. अभी जो मैं सह रही हूँ ना, वो मुझे आज की बात नहीं चाहिए. मुझे अभी क्या अभी मेरे नुकसान भरपाई दे दो.
अगं, कसली नुकसान भरपाई हा? अगं, हे तर मा नवरा एक मिनिट बी माझ्या डोळ्या पडून कुठं मी जाऊन देत नाही आणि तू आली मला शहाणपणा शिकवायला. घरोदर राहिले ना, मेरे बच्चे की माँ बन गई, त्या बन गई. आ मेरा नवर है ना, ऐसा नहीं है. हाँ, समझती मैं. तू किधर रहती रे, मेरे को बोल, मैं आती तेरे को झिंजा पकड़ने तेरी. हाँ, काही पण आरोप लावती.
ए, तुम भी औरत हो. सुनो सुनो, झिंजा मत पकड़ो. मुझे है ना मेरी नुकसान भरपाई दो, नहीं तो मैं दोनों को है ना जेल में डालेंगे.
अयो, हे कोण आहे बया? कसली ग तुला नुकसान भरपाई द्यायची सटवे?
मुझे कुछ नहीं, मुझे सिर्फ है ना ऑनलाइन 399 रुपए करो.
काय?
399.
अगं, तू येडी का खुळी? काय करणार आहे तू 399 रुपयाचं? पासल पडे, खोट बोलती बाई का मला? हे कोण आहेस तू, सांग.
अरे, मैं तुम्हारे को क्या, अगर तुम्हारे को क्या मैं सब खर्चे मांग रही हूँ क्या? सिर्फ 399 रुपए मांग रही हूँ.
अगं, काय करेगी तू 399 का, मेरे को बता जरा, हैं?
अरे, 399 को है ना मैं सिर्फ भूल का इंजेक्शन लेने वाली हूँ डॉक्टर से.
कसला इंजेक्शन?
भूल का, भूल का इंजेक्शन.
और भूल करके क्या करेगी तू?
अरे, मैं भूल जाएंगी तुम्हारे मर्द ने क्या क्या किया हो.
आ, तू मेरे को येड़ा बनाती, वो मेरे को पता चल गया. तू किधर भी रह रे, तेरे को ना मैं ढूंढ के निकालेंगे. देख, तू भाभी रहे नहीं तो टा भी रहे, तेरे को ऐसा मारेंगे ना, ऐसा मारेंगे ना, तू फिर से ना ऐसे चलने के लायक भी नहीं रहेंगी. हाँ, मेरे को येड़ा बनाती, मेरे मर्द के ऊपर कुछ भी आरोप लगाती. मेरा मर्द कितना पतिव्रता है और पत्नी व्रता है वो, और मेरे नजर के सामने से इधर उधर हिलता भी नहीं. कितना अच्छा है मेरा वो, और तू मेरे को येड़ा बना.
अरे
रख phone. हाँ, साली कुत्री.
रखते रखते तुम्हारा समय ना ऐसा का वैसा हो जाएगा.
हैं? अगं जा गे. गोळा उठे, ठेव पण नाही तुझ्या तिरडीचाच बाबू बांधीन बघ जिथं असेल तिथं. हा हा हा. कोण होती ही बाया? येऊ दे आता माझ्या नवऱ्याला, चांगलीच ना त्याला. हिला तर गार केली मी, त्याला येऊ दे. कुठल्या बाईशी लपड केलं बाई, गरोदर ठेवले बाईला ग. आता मी कशी जगू? मी आता राहत नसते. कुठे गेलाय त्याला शोधते मी, इथंच बसून राहणार आज. येऊ देस त्याला आता. हा, कुठं बसलाय काय माहिती, अजून यायना. ह्या बाईने एक माझं डोकं खाल्लं. मी गप बसत नसते, मला करमणार नाही. मी शोधतेच नवऱ्याला म्या, आणि आज सुट्टी देत नसते मी याला. नुसतं गोळा उठलं, मुडदा बसवलं याचा. हा? मुळा उठलाय नुसता. किती बायाला
सारे नजारे वै क्या बात, भूल गए सारे नजारे.
प्रेग्नेंट ठेवलं या बाबाने, काय माहिती बाई.
मैंने काजल लगाया बन हो गई.
आई ग. ऐ काजल, इकडे तू या. हं? काय हो काजल? हं? अजून काय बोल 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 या. काय म्हणत होते? हा बोल.
काशी आहे वय तू? अरे लय काम होतं ना, त्या कामाच्या ह्याच्यात मला दिसलंच नाही.
हा हा, काम होत.
आता झालं काय, झालं काय?
बोलू काय ऐकायचंय?
हा,
ऐकायचंय तुम्हाला? काय आहे भुलीचा प्रकार काय?
बोलीचा?
हा,
अगं ते जुनं गाणं आहे.
कितने बच्चों के माँ बनने वाले हो तुम?
बच्चू की बाबा आईला, तू हिंदी पिक्चर बघितलाय का?
हा? मी हिंदी पिक्चर नाही बघितला, तुम्ही माझ्या आयुष्याचा पिक्चर केलाय.
मग आता आईला, मी कधी पिक्चर केलाय? अगं काम करून करून माझा पायजमा हा बघ वर गेलाय. ह्या पायाचा बघ पायजमा, हे बघ, हे बघ, हा पायजमा कुठे, ह्यो पायजमा कुठे? काम करून करून मी दमलोय.
अहो काम करून नाही, ही नखरे तुमची थ्यार आहे ती थ्यार. हा मला सांगा, त्या दिवशी कोबी विकाय गेले एका बच्चे के बाप, उद्या फुलवर विकायचं असाल दुसरे बच्चे के बाप, परवा ऊस विकायचा असाल तिसरे बच्चे के बाप.
हा अयो, हा हा हो.
अहो काय ट्रक भर बच्चे पैदा करता का? ये बाई ते बाई बाई.
अगं काशी, काय तुझं डोकं आहे का काय आहे? थांबा थांब जरा, ह्यो पायजमा मला हा, आता बोल. तू इडी झाली का? तुझा माझ्या विश्वास नाही का?
मीच इडे झाले. तुमचं कुठे गेले ज्ञान? मातीत गेले काय? हा, कुठल्या भाभीला प्रेग्नेंट ठेवली?
अबे भाभी, अरे मी कुणा बरोबर बोलतोय का तुला माहिती आहे ना?
हा मला माहिती तुम्ही मार्केट यार्डला गेले कुठल्या तरी बाईला पाणी प्यायला गेलते आणि तिथं प्रेग्नेंट केली तिला.
ये बाबा, काहीतरी वेगळं नको बोलू. बरं मला थोडं डिटेल मध्ये सांग, डिटेल मध्ये सांग, काय झालं काय नक्की?
मला एका बाईचा phone आलता, ती म्हणली मैं तुम्हारे मर्द के बच्चे की माँ बनने वाली.
हा हा, बावन वा. हा बरं, अजून पुढचं?
ते म्हणले पैसे दे भरपाई बोल द्याय घ्यायचे मला.
हा हा, आणि मग?
आणि काय मग मग झालं असं तुम्ही बाळाचे
हा, येड का खोळी? हा, मग तुम्हाला बच्चे के मान, मग तुला पैसे मागायला लागले आणि तुला लगेच लागली मला सांगायला. अरे असले क्रॉस लाईन असतात, कुणाचं कोणाला नंबर जातात आजकाल हे असलं मोबाईलच्या कंपन्यांमुळं.
काय झालं?
<laughs> अरे बावळटच आहे.
होय.
चल मी जातो, मला काम.
थांब, मग तिला माझं नाव कसं माहिती काशी?
तुझं नाव? अगं मोबाईल नंबर वाल्या कंपन्यांकडे सगळं असतंय आपलं डिटेल.
होय.
हा मग.
हा पण कोबी बी काय गेलते हे कसं माहिती तिला?
अरे खूप हा ते पण मारली असेल तिने, ढगात गोळी मारली असेल आणि लागली.
हा? हे कसं माहित असेल? हा का?
हा बरे, हे अजिबात नाही बरं.
तुम्ही नाही ना तसे? तुम्ही कोणाच्याच बाळाचे बाप नाही ना?
अरे बाबा, अजिबात नको टेन्शन घेऊ. तुला माहिती आहे ना मी किती कामाचा आहे. हा, बरं एक काम कर, मी जरा त्या ऊसात जातो, तिकडची सगळी काम करू येतो, पाणी लावून येतो बांधाला.
अच्छा.
हा जाऊ का मग?
हा हा जा हा जा.
हा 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 हा, जा.
बया, किती माझा चांगला नवरा आहे. हा क्रॉस लाईन लागत असते आणि मी उगाच बया माझ्या देवासारखे नवऱ्यावर शक खात होते. असा नवऱ्यावर शक नसतो खायचा बया. मरू दे, चल जाऊ दे, आराम करू आपण. आता कुठं बसू? तिथं बसून बसून वैताग आला. आता इथं बसते फुलवरीकडे लक्ष देत. हा चला बसा इथं. फुलवरी किती आली.
लय डोकं खात राहू ही. हा आईला जाऊ दे आपलं, जाऊ. आईला काशीने बरोबर मला पकडला होता गड्या, लागली होती मला कॅच करायला. जाऊ दे, आता पहिला प्रयत्न फसलाय, आता आपण दुसरा प्रयत्न करून बघू. हा तिला बसल्या झाडाखाली फ्लॉवर बघत हेतच उसात बसतो. हा कशाचं काय ते ते पाणी बिणी गेलं तिकडे बघू नंतर. हा आता बरोबर.
हॅलो,
हॅलो.
कोण काशी मॅडम बोलताय का?
हो, मी काशी मॅडम बोलते. कोण बोलताय आपण?
हा, मी झुनझुनवाला कंपनीतून बोलतोय, झुनझुनवाला.
होय. अहो तुमच्या कानाखाली एक वाजवला ना तुम्हाला चांगले झिंझिण्या येतील. कशाला फोन केलाय हो मला?
तुम्ही रागवू नका मॅडम, तुमचा नंबर आता लकी नंबर म्हणून लागलेला आहे.
म्हणजे?
अहो म्हणजे आम्ही 1000 नंबर मधून तुमचा नंबर शोधलाय.
अयो, काय लॉटरी बिटरी लागले का मला?
हो, तुम्हाला 1 लाख रुपयाचं प्राइज मिळणार आहे, 1 लाख रुपये.
अयो खरं का?
हो, पण त्याच्यासाठी ना तुम्हाला अगोदर थोडस एक आम्हाला छोटस पैसे पाठवावे लागतील.
हा. होय, किती पाठवायचे हो?
399 पाठवताल का? 399.
399 का?
हा.
पण 399 काय करणार तुम्ही बाया?
हा, 399च आहे ना, तुमचा तो फोटो घेऊन आम्हाला लोगो बनवायचा आहे.
होय का?
हा.
आणि खरं पैसे येतील का माझ्या अकाउंटला?
हा, येतील ना, येतील ना.
बाया नाही बाया, मला विश्वास. अहो आताच एका बाईने phone केलता, ती म्हणली तुझ्या नवऱ्याने मला गरोदर ठेवलंय, आणि आता लगेच तुमचा बी मला आवाज जरा त्या बाईसारखाच वाटतोय बघा.
नको नको मॅडम, तुमचा गैरसमज होतोय, नाहीतर मग मी ठेवतो phone. नका नका, तुम्हाला पैसे नको आहेत का?
अहो नाही नाही, अहो थांबा थांबा ना, मला पाहिजेत ना पैसे. किती लाखाचे लागले म्हणते तुम्ही लॉटरी लगेच ना?
एक लाखाची, एक लाखाची.
1 लाखाची का? बरोबर, चालेल चालेल. किती पैसे पाठवू?
हा, 399.
बरोबर बरोबर. आणि असं मध्ये कसं काय पैसे, म्हणजे 500 नाही, 1000 नाही, 399च का बरं?
तो आमच्या कंपनीचा नियम आहे.
होय, मग 400 पाठवू का?
नको नको नको, 399च पाठवा. आमची कंपनी खूप इमानदार आहे.
हा हा हा, कोणत्या नंबरवर पाठवू तुम्हाला?
ह्याच नंबरवर पाठवा, ह्याच नंबरवर पाठवा.
हा, थांबा, चालू ठेवा, मी चालू चालू मध्येच पाठवते. मी लय हुशार आहे अहो.
अयो, हा हा हा, पाठवा.
हा, एक मिनिट. हा हा हा, बघा झाले सेंड बघा.
झाले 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 मॅडम. तुम्ही आता आहे ना, आम्ही तुम्हाला 1 ते 2 दिवसात लगेच कॉल करू आणि तुम्हाला 1 लाख रुपये घेऊन येण्यासाठी लगेच तुम्ही या. हा.
अयो, किती दिवसांनी?
1-2 दिवसात करतो कॉल. हा.
म्हणजे ऑनलाईन नाही येणार होय पैसे?
हा हा, येतील, पण तुमचा तिथं सत्कार होणार आहे ना, सत्कार.
चालेल चालेल, phone करा बरं का पण.
हो हो, चालेल चालेल. धन्यवाद धन्यवाद मॅडम. ठेवू का phone?
काही एवढं काय काय कुत्री मांजर माग लागल्यात काय तुमच्या, एवढे घाई घाई करताय बाया?
मला दुसऱ्या लोकांना पण हे करायचंय. हा हा.
हा हा, चाल, ठेवा ठेवा.
हा हा.
चला, रिचार्ज तर झालं. आता तिला सांगू की सगळीकडे पाणी देऊन झालंय. हा चला.
399 रुपये तर पाठवले मी. आता 2 दिवसांनी मला 1 लाख रुपये मिळणार.
ला, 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 ला. काय चाललंय?
काय नाही, मस्त मजेत चाललंय.
झाली का फ्लोअर मोजून?
हा झाले ना मजेत. तुमचं झालं का ऊसाचं सगळं नीटनेटकं बघून?
ऊसाच ते आपण काय असं 5 मिनिटात काम केलं, पाणी देऊन आलो, बारी मोडून आलो.
अहो माझी जरा मान मोडती व, असं वाकडं बोलता येत नाही, जरा पुढं सरा बाया.
थोडस एवढा त्रास मान
अहो रात्री अवघडली ना मान माझी, मग असं करायला लागतं ना मला.
असं आहे होय. असं
सरका पुढं, मला माग सरका. हा बाकी मस्त मजेत चाललंय.
बाकी बाकी मग
हा निवांत आहे. हा
अजून काय चाललंय?
काय नाही हो, ही सावलीतली फुलवर वाडा नाही त्याचं टेन्शन आलंय मला.
हा ते होतं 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 ते उन्हामुळे होतं तसं. हा मग काय
हा ना, काय कळा नाही काय करावं.
काय नाही काय नाही, होईल होईल सगळं बरोबर होईल. हा.
हा घेतला ना phone?
आता काम धंदा केला तर कवरात बसलोय.
तुमचं रिचार्ज संपलं होतं ना?
हा संपलं तर संपलंय ना.
नेटचं संपलंय ना? मग आता कसं काय गाणे आवाज यायला लागलेत?
तुला सकाळी पैसे मागितले, तू काय दिले नाहीत. मग देव आपल्या पाठीशी आहे.
हा हा मग मग हा देव पाठीशी, देव पाठीशी, इकडे तुम्ही, इकडे देव पाठीशी.
देवाने आपल्याला पैसे दिले आपोआप. हा अरे तुला काय झालं पण?
पुढं सारखं मला हात नका करायला, सारखं पुढं. देव पाठीशी, देव पाठीशी नाहीये ही ना देवी पाठीशी आहे.
हा
हा अहो येड्यात काढता का नाही मला तुम्ही?
कस काय? कोणी काढली येड्यात? ए, तू किती हुशार आहे, तुला कोणी येड्यात काढेल?
तुम्हाला काय वाटतं ही काय येडी आहे का काशी?
काय कस काय?
हिला काहीच कळत नाही, कुणी गंडू शकल?
अरे पण काय झालं काय मला?
phone कुणी लावला होता?
कुणाला?
हा रिचार्ज कुणी केलं तुमचं?
आपल्याला काय माहिती नाही.
ए अहो पैसे मागायचे तर थोबाडी घेऊन सरळ येऊन मागा ना पैसे, मी देते ना.
अरे पण कुणा? अरे मी बायकांना पैसे नसतो मागत.
बाई आहे मी, बाई आहे मी, बायको आहे मी, बायको.
हा बायकोला मी पैसे नसतो मागत.
होय हा मग खोटं बोलून पैसे मागताय ना.
गरज नाही आपल्याला काय.
लॉटरी लागली 399 द्या, गरोदर राहिली 399 पाठवा. कोण वाटते तुम्हाला कोण गंडवायला मला? हा
अरे आपण नाही केलं बा कॉल
अव जेव्हा म्हणले ना तुम्ही पैसे पाठव, तुम्हाला काय वाटलं मला ह्यातलं काही कळत नाही? नाव येतं ना तुमचं धडधडीत, हा येतं नाव.
येत.
हा अहो बायकोला मागायचं, बायको काय राक्षस बिक्षस वय, पाठ देईल ना रिचार्ज कराय पैसे.
आणि तू ओळखलं वय मला.
हा अहो नवऱ्याचं ते बायकोचं असतं, बायकोचं ते सगळं नवऱ्याचंच असतं, संसार दोघांचा असतो का?
सगळं बोंबाललं, सगळं बोंबाललं माझं. तर मी म्हणलं पहिल्या कॉलला 399, दुसऱ्या कॉलला 399, जरा वाढवूनच मागाय पाहिजे होतं.
हा घ्या, मला वाटलं इथं इथं चूक कळली असेल, चूक कळली असेल. आणि तुम्ही वाढून म्हणजे अजून खोटं बोलायचंय तुम्हाला, अजून खोटं बोलायचंय.
अरे सोड. भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी.